सध्या माधवनगरला जाणाऱ्या नगर येथील रेल्वे पुलाचे काम गेली वर्षभर चालू आहे रेल्वेचे दुहेरीकरण झाल्यानंतर आणि सांगली तासगाव वाढती वाहतूक लक्षात घेऊन आमदार सुधीरदादा गाडगे यांनी इथे नवीन चौपदरी पुलाची मागणी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती व त्याचा पाठपुरावाही चालू होता मध्यंतरीच्या काळात था ठाकरे पवार सरकार आल्यानंतर ही सर्व कामे रखडली त्यात या पुलाचे कामही मागे पडले परंतु पुलाची नितांत गरज लक्षात घेऊन ठाकरे सरकारच्या काळात या पुलाच्या कामाला परवानगी मिळाली अर्थातच त्याचे श्रेय घेण्यासाठी स्थानिक काँग्रेस नेते पुढे आलेत काम विकासाचे असल्यामुळे तसे श्रेय घेण्यास कोणतीच अडचण नव्हती हो परंतु सदर पुलाचे काम चालू झाल्यापासून गेल्या वर्षभर म्हणावे तसे काम पुढे जात नाही त्यामुळे सांगलीकर जनतेनेचे खूप हाल होत आहेत नागरिकांमध्ये नाराजी वाढतीये एकंदरीत हा प्रकार पाहता पुढील विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन मुद्दाम हे काम संथगतीने चालू आहे का हा प्रश्न निर्माण होतो कारण पोलाचे चालू असलेल्या संथगतीच्या कामामुळे नागरिकांमध्ये स्थानिक आमदारांबद्दल गैरसमज निर्माण होतात अर्थातच प्रत्येक गोष्टीत राजकारण करू नये या मताचे आहोत राजकारण करा पण जनतेला वेठीस धरून करू नका पुलावरून दैनंदिन सांगली तासगाव मार्गावरील असंख्य वाहने नोकरदार कामगार महिला वर्ग विद्यार्थी यांची ये जा चालू असते त्यामुळे हा पूल लवकरात लवकर तयार करून तो वाहतुकीस खुला करावा अशी मागणी रेल्वे प्रशासन राज्य शासनाकडे करत आहोत काही विरोधक या पुलाचे रखडलेले काम हे स्थानिक आमदार व राज्य शासनामुळे रखडले आहे असा शोध लावत आहेत तो त्यांनी तात्काळ बंद करावा राजकारण उघडपणे करावे उत्तर देण्यास भारतीय जनता पार्टी सक्षम आहे पण स्वतःच्या गलिच्छ राजकारणाची पोळी भाजण्यासाठी सांगलीकर जनता व्यापारी शेतकरी कामगार वर्ग यांची होरपळ करू नये अन्यथा कंत्राटदार आणि संबंधित काँग्रेस नेत्यांचे नाजूक संबंध आणि मिलीभगत सांगलीकर जनतेच्या समोर आणली जाईल असा इशारा यावेळी भाजप युवा नेते धीरज सूर्यवंशी यांनी दिला यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे संजय यमगर अश्रफ वांकर सुरेश मामा पवार विश्वजित पाटील जमीर कुर्णे रोहित जगदाळे यांच्यासह भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज भारतीय जनता पार्टी त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं सर्वजण पुलाची पाहणी केली माधवनगर रेल्वे पुलाची या पुलासाठी फडणवीस सरकार असताना सुधीर दादाने हा पूल नागरिकांची सोय होण्यासाठी पूल हा बारका होता नागरिकांच्या इकडं शाळा भरपूर आहेत आणि इकडनं सांगलीला येण्यासाठी हा मोठा मार्ग एकच आहे इकडच्या पाच सहा गावांचा म्हणजे तासगावपासून बघितलं तर सगळ्या गावांचा हाच मार्ग आहे ना जाण्याचा आणि ती जी क्षमता नागरिकांची याज आहे जी बघता सुधीरदाताने तत्परतेनं हा पूर पूल मंजूर करून घेतला काम चालू केलं पण इथं आता बघितलं तर हा पूल सहा महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होता पण कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता दिसत नाही आहे हा पूल पूर्ण करायची कारण त्याच्यामागं कारणं वेगवेगळे आहेत कॉन्ट्रॅक्टर हा तुम्हाला आज मी त्याच्यावर आरोपच करतो की कॉन्ट्रॅक्टर हा एका काँग्रेसच्या नेत्याचा जावाही आहे आणि मुद्दा म्हणूनच आमच्या कार्यसम्राट आमदारांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा घाट चालला आहे षडयंत्र चाललं आहे हे सगळं आमच्या लक्षात आल्यावरच आम्ही इथं आलो आहे आम्ही या कामाच्या बाबतीत बघितलं तर आमचे आमदार रोजच्या रोज मध्ये आहेत ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कारण दरवेळी आज काल आमच्याच काही सहकार्याने आंदोलन केलं श्रद्धा आंदोलन पण काय आहे कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची दिशाभूल आमचे पैसे मिळाले नाही हे मिळाले नाही ते पण काल आम्ही पूर्ण माहिती घेतली त्याची आकडेवारीसहित काम चालू झाल्यापासून काम जसं प्रगती पथावर आहे जसं जसं तो बिल जमा करेल तसं तसं त्याची सगळी देयकं प्रशासनानं वेळोवेळी दिलेले आहेत ह्याच्यामागे एकच राजकारण चालू आहे की आमच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम चालू आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते असू देत आमची सगळे बॉडीचे सगळ्या पदाधिकारी असू कोणीसुद्धा शांत बसणार नाही या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो जर काम येणं पूर्ण नाही केलं तर आता आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहे कॉन्ट्रॅक्टर आम्ही दोन पार्ट करणार एक कॉन्ट्रॅक्टरला फिरून देणार नाही सांगलीत त्याचं ऑफिस कुठं हुडकून जाऊन त्याच्या ऑफिसला टाळं टोकणार आमदारांच्या मार्फत आम्ही सगळ्या वरती राज्य सरकारला केंद्र सरकारला सगळं पत्रव्यवहार करून याला ब्लॅकलिस्टेड कसं करता येईल हे बघणार दुसरी गोष्ट प्रशासनाचा पण ह्यात काय घोटाळा चालू असेल काम संत गतीनं करण्यासाठी तर प्रशासनाला धारायसाठी सुद्धा आम्ही कोण कमी पडणार नाही एवढंच तुम्हाला सांगतो की काम हे जनतेचं आहे काम हे जनतेसाठी आमदारांनी मंजूर करून आणले हे काम पूर्ण होत नसेल जर एखाद्या गोष्टीचं राजकारण करून जर तुम्हाला जर आमच्या आमदारांना बदनाम करायचा असेल तर आमची त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की असलं राजकारण करू नका आणि जसे हात जोडून विनंती करायची आमची ताकद आहे तसे हात सोडूनसुद्धा काम करायची आमची ताकद आहे हे तुम्हाला आम्ही आज इशाराच देतो आहे जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हे समजून घ्यावं की इथनं पुढं असलं राजकारण सांगलीच्या जनतेला खपणार नाही चालणार नाही आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही आणि हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आता इथनं लगेच पुढचे ठरून प्रशासनाला कलेक्टर साहेब असतील रेल्वेचे अधिकारी असतील सगळ्यांना आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन भेटणार आहे आणि काम का पूर्ण होत नाही याचा पाठपुरावा करून काम पूर्ण करून घेणारच आहे आता दर आम्ही पाच सहा दिवसाला आम्ही इथं सगळी विजिट ठेवणार आहे आम्ही सगळ्या सदस्यांची आमच्या ह्याची आणि सांगलीकर जनतेला एवढंच सांगतो की भूल आपणला बळी पडू नका हे काम आपल्यासाठी आहे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम पूर्ण करून घेऊया इथल्या स्थानिक लोकांना पण ह्याचा खूप त्रास होत आहे म्हणजे चिंतामण नगर दे कलानगर दे इकडचं माधवनगरच्या इकडचं आमचा पनशीलचा भाग दे सगळ्याच लोकांना या कामाचा त्रास व्हायला आहे ह्याचा त्रास असा व्हायला आहे की इकडनं शाळेला ये जा होणे आता एक समजा पनशील नगरमध्ये काय प्रकार घडला इकडच्या बाजूला तर इकडे यायचं अवघड व्हायला लागले की असे सगळे प्रकार घडायला लागलेत हे सगळे थांबवण्यासाठी आम्ही सगळेजण आज रस्त्यावर उतरले आणि आम्ही जर असे इशारे असले तर आम्ही मागच्या वेळी पुलाच्या बाबतीत तुम्ही बघितला एअरविनच्या आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं ह्या पुलासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू नागरिकांचे प्रश्न सोडवू आणि पुलाचे काम मागं लागून पूर्ण करून पुर्न घेऊ आमच्या दोन सहकाऱ्यांनी आता या पुलाच्याबद्दल होणाऱ्या कामाच्या दिरंगाईबद्दल भूमिका मांडलेली आहे एकूण या पुलाला एकवीस कोटी रुपये निधी अपेक्षित होता त्यातून डब्ल्यू डीचं योगदान जे होतं ते पाच कोटी सदुसष्ट होतं त्यातले रेल्वेनं दोन कोटी रुपये अदा केले आहेत कॉन्ट्रॅक्टरदाराकडून कायमची बोंब होते की आम्हाला पैसे मिळाले नाही आहेत शासनाकडून पैसे आम्हाला येत नाहीत तर महापालिकेने शेवटचा जो निधी आहे दोन कोटी रुपयेचा तो चोवीस तारखेला त्यांना अदा केला आहे या ठिकाणी कोणती आर्थिक जी त्यांना तुटपुंजी मदत होते किंवा आम्हाला पैसे मिळत नाहीत ही जी त्यांची जी बोंब आहे ती सगळी खोटी आहे प्रकारे धीरज सूर्यवंशी यांनी जे आत्ता आरोप केला आहे की ह्यासाठी सांगली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीर यांच्यावर कुठंतरी हा आक्षेप आणायचा आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करायची जनतेला सर्व काही माहीत आहे जनतेला सर्व काही न्यायत आहे येत्या कालावधीमध्ये पंधरा ते वीस दिवसामध्ये जर का या कामावर पाहणी आम्ही वेळोवेळी करणार आहोत पंधरा ते वीस दिवसामध्ये जर का या कामाची गती जर का वाढली नाही तर पुढील ही सर्व समिती बसून आंदोलनाची मोठी दिशा ठरवेल आणि एक मोठं जनआंदोलन या ठिकाणी त्या ठेकेदाराच्या विरोधात आम्ही करणार आहोत तर या सर्व सांगलीचा भ्रम आम्ही दूर करतोय की सांगलीचे कार्यसम्रट आमदार हे या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा करतायत राज्य सरकारकडे करतायत जिल्हा प्रशासना करतायत रेल्वे प्रशासना करतायत यासाठी जो निधी लागणार होतो तो, तो सर्व निधी त्या ठेकेदाराला अदा करण्यात आलेला आहे